Me Dr. Meghashree Girish Deshmukh, Shushrusha Hospital, ICSI Test Baby Centre, Chikhalwadi corner, Nanded इथून. आम्ही जे टेस्ट बेबीला बाळ टाकल्यानंतर, एम्ब्रिओ ट्रान्सफर नंतर जे प्रोजेस्ट्रॉनचे इंजेक्शन देतो, त्याच्यातले दोन प्रकारचे इंजेक्शन असतात, जे की कमरेत दिले जातात किंवा स्किनमध्ये दिले जातात, ज्याला सबक्युटिनस म्हणतात. तर त्याच्यात दोन प्रकार आहे, एक ऑइल आहे आणि एक ॲक्वियस आहे. तर ऑइल इंजेक्शन जेव्हा आपण देतो कमरेत, तर त्यावेळेस आपला पाय रिलॅक्स असायला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे जी जागा जिथे आपण इंजेक्शन देणार त्या जागेवर आपण स्वच्छ एक स्पिरिटने पुसलं गेलं पाहिजे किंवा कुठल्याही अँटीसेप्टिकने पुसलं गेलं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे बरेचदा तिथे थोडी हीट दिली तर बरं राहते म्हणतात. आणि ते इंजेक्शन दिल्यावर जर कमरेत दिलेलं असेल आणि मासामध्ये दिलेलं असेल तर लगेच दिल्यानंतर ते चोळलं गेलं पाहिजे आणि गरम हिटिंग पॅडनी शेकलं गेलं पाहिजे किंवा आपल्या घरी जर गरम वाफेवरचं कपडा असेल त्यांनी शेकलं गेलं पाहिजे आणि लगेच मुवमेंट करायला पाहिजे. दुसरी गोष्ट, ॲक्वेस इंजेक्शन असेल, जे पाण्याचं इंजेक्शन असेल प्रोजेस्ट्रॉनचं, तर ते दिल्यावर थंड बर्फाने शेकावं, कारण त्याचं लवकर विसरण होते आणि त्याच्यात मग पेन पण कमी होते. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रोजेस्ट्रॉन इंजेक्शन दिल्यावर जर पेशंट म्हणतोय मला खूप दुखते, खूप लाल झाली आहे जागा, असह्य होते, तर याला दुर्लक्ष करू नका, ताबडतोब डॉक्टरचा सल्ला घ्या. बरेचदा त्या इंजेक्शन्समुळे कधी कधी तिथे एकतर पू भरायची शक्यता असते, त्याच्यामुळे त्वरित डॉक्टरांचा सल्ला घेऊन याचं लवकरच याचं ट्रीटमेंट करावी, जेणेकरून की त्याच्यात पू भरणार नाही आणि पेशंटला पण त्याच्यातला जे आहे लालपणा किंवा जे जागा गरम झाली ती पण कमी होईल. त्याच्यासाठी महत्त्वाचा उपाय म्हणजे जागा बदलायची. जर उजव्या बाजूला घेतलं तर डाव्या बाजूला घ्यायचं आणि जिथे घेतलं इंजेक्शन तिथे एकदम मार्किंग करून घ्या मार्कर पेननी, म्हणजे परत त्याच ठिकाणी दिल्या जाणार नाही. ही सगळ्यात महत्त्वाची बाब. तर त्याच्यामुळे लक्षात घ्या, प्रोजेस्ट्रॉन इंजेक्शनच्या बाबतीत ही काळजी घ्या. धन्यवाद.